महत्वपूर्ण संघटना आहे, युपीएससी आणि एमपीएससी ला नेहमी विचारल्या जातात. नववीच्या भूगोलामध्ये टेक्स्ट बुक मधील बेसिक माहिती आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ह्या संघटना दिलेल्या आहेत. Some basic economical organisation in the world. तर यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की जगातील आर्थिक संघटना, त्यांचे मुख्यालय आणि त्यांचे सदस्य देश. तर हा चार्ट लिहून घेऊन पुन्हा पुन्हा आपल्याला रिव्हिजन करायचं आहे. चला तर पाहूया. बघा, सुरुवातीला आहे डब्ल्यूटीओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, तर जागतिक व्यापार संघटना. याचं हेडक्वार्टर म्हणजे मुख्यालय आहे जिनेवा. जिनेवा ही कुठं आहे? स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड कुठे आहे? युरोप खंडामध्ये, लक्षात राहू द्यायचं. याची सदस्य संख्या आहे एकशे चौसष्ट आहे. त्यानंतर दुसरी संघटना आहे EU. EU म्हणजे युरोपियन युनियन. काय आहे? European union. तर त्याचा मुख्य बघा हेडक्वार्टर कुठे आहे? ब्रुसेल्स. त्याच्या कोणत्या देशामध्ये आहे? बेल्जियम देशामध्ये. कोणत्या देशात आहे? बेल्जियम देशामध्ये. सदस्य किती आहेत? अठ्ठावीस. किती सदस्य आहेत? अठ्ठावीस. लक्षात राहू द्या. पुढची संघटना आहे OPEC. आता युरोपियन युनियन मध्ये ही युरोप खंडाची संघटना आहे, लक्षात राहू द्या. युरोपियन युनियन युरोप खंडाची संघटना. नेक्स्ट OPEC म्हणा OPEC. आता ही पेट्रोल निर्यात करणाऱ्या देशांची संघटना आहे. पेट्रोलच्या किमती वाढवणं, कमी करणं, त्याचं शॉर्टेज, त्याचं जास्त प्रमाणात निर्यात करणं, ही संघटना काम बघत असते. फुल फॉर्म बघा, O P E C, Organisation of Petroleum Exporting Countries. त्याचं हेडक्वार्टर आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रिया आणि सदस्य आहे तेरा. आता हा जो ऑस्ट्रिया आहे तो ऑस्ट्रेलिया देशापेक्षा वेगळा देश आहे. हा ऑस्ट्रिया कुठे आहे? युरोप खंडामध्ये. कोणत्या खंडात आहे? युरोप. आणि ऑस्ट्रेलिया हा एक वेगळा खंड आणि वेगळा देश आहे, लक्षात राहू द्या. ऑस्ट्रियाची राजधानी काय? व्हिएन्ना. त्याच्यामध्ये सदस्य किती? तेरा. तर पेट्रोल निर्यात करणाऱ्या देशांची संघटना आहे. इकडे बघायचे सर्वांनी. पुढची संघटना आहे सार्क. काय संघटना आहे? आता सार्क संघटनेची स्पेलिंग बघा, S double A R C, SAARC. आता ह्याचे फुल फॉर्म बघा, South Asian Association for Regional Cooperation. Regional म्हणजे काय? तर आपल्या दक्षिण आशिया खंडातील जे सहकारी देश आहेत तर त्या प्रदेशामध्ये एकमेकांना सहकार्य करणं आणि आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजिकल एकमेका देशांना सहकार्य करून या संघटनेमध्ये काम करायचं. तर ह्याचं हेडक्वार्टर कुठे आहे? काठमांडू. काठमांडू कोणत्या देशामध्ये? नेपाळ. आणि सदस्य किती आहेत? आठ. लक्षात राहू द्या आदर्श, इकडे किती देश आहेत? आठ. हा, त्यानंतर पुढची संघटना आहे एशियन. कोणती संघटना आहे? एशियन. याला ASEAN सुद्धा म्हणतात. A S E A N. Full form बघा, Association of South Asian Nations. Headquarter आहे जकार्ता, इंडोनेशिया. आता पोलीस भरती आणि आर्मी भरतीला प्रश्न विचारलाय की ASEAN संघटनेचा भारत सदस्य आहे का? तर नाही. ASEAN संघटनेमध्ये देश किती आहेत? दहा सदस्य आहेत. ASEAN संघटना हेडक्वार्टर कुठे आहे? तर इंडोनेशियामध्ये आणि त्याची राजधानी काय? जकार्ता. ठीक आहे. आता त्याची राजधानी बदललेली आहे. किती सदस्य आहेत? दहा.
हा, ASEAN संघटना. पुढची संघटना bricks. कोणती संघटना आहे? bricks. अगोदर यामध्ये हा एस नव्हता, फक्त ब्रिकच देश होता. हा जो शेवटचा देश आहे साऊथ आफ्रिका, नंतर जोडला गेला. अगोदर किती सदस्य होते याच्यामध्ये? चारच सदस्य होते, नंतर एक आल्यामुळं पाच सदस्य. तर बघा कोणते कोणते, बी पासून ब्राझील, आर पासून रशिया, I पासून इंडिया आणि सी पासून चायना आणि एस पासून साऊथ आफ्रिका हा पाचवा देश पुन्हा त्याच्यामध्ये सदस्य झाला. याचं हेडक्वार्टर कुठे आहे? शांघाय. कुठे हेडक्वार्टर? शांघाय. कुठं? चीन मध्ये. आणि चीनची राजधानी आहे बीजिंग, लक्षात राहू द्या. शांघाय दुसरं शहर आहे. लास्ट संघटना आहे APEC. कोणती संघटना आहे? APEC. त्याचा फुल फॉर्म बघा, APEC, Asia Pacific Economic Cooperation. आशिया आणि प्रशांत महासागर या सभोवताली असणाऱ्या देशांना काय करायचंय? आर्थिक प्रगतीसाठी, उत्पन्नासाठी आणि विकासासाठी, फॉर डेव्हलपमेंट एकमेकाला काय करायचंय? कोऑपरेशन करायचे. काय करायचंय? कोऑपरेशन म्हणजे कोऑपरेट, सहकार्य करायचे, मदत करायची. याचं मुख्यालय आहे सिंगापूर देशामध्ये आणि याची सदस्य आहेत एकवीस. For more such a video like, subscribe, share. Jai Hind, Jai Bharat.